Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to dear Dada. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday to you. Happy birthday to you. Many, many happy returns of the day, dear Dada.
अनावश्यक खर्चाला फाटा देत आपण समाजाचे काही देणे लागतो या उदात्त हेतूने समाजाप्रती कृतज्ञ राहून अनेकजण आपल्या वाढदिवसानिमित्त काहीतरी सामाजिक उपक्रम राबवत असतात आणि अशाच विचारधारेचे शिर्डीचे भूमिपुत्र सोमनाथ आसने यांनी आपला वाढदिवस शिर्डी येथील साई सावली अनाथालयात मुलांबरोबर साजरा करून सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. या अनाथालयातील मुलांना फळे, खाऊ आणि शालेय साहित्य वाटप करून त्यांनी आपला वाढदिवस साजरा केला आहे. या प्रसंगी त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
मोफत, मोफत, मोफत. श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट शिर्डी आणि R Jhunjhunwala Shankara I hospital, Navin Panvel, Mumbai यांच्या संयुक्त विद्यमाने मोतीबिंदू मुक्त शिर्डी परिसर अभियान अंतर्गत मोफत नेत्र तपासणी व शस्त्रक्रिया शिबिर शनिवार दिनांक 24 फेब्रुवारी रोजी सकाळी 9 ते दुपारी 2 पर्यंत. नाव नोंदणीकरिता संपर्क 8055855445 तसेच 7030035445. सौजन्य अयोध्या हॉस्पिटल. ठिकाण साई नाईन ग्रुप कार्यालय, अयोध्या हॉस्पिटल बिल्डिंग, पिंपळवाडी रोड, शिर्डी.
भाऊ, ओम साईराम. मागील वर्षी आपल्या साकुरेशी वासने वस्ती येथे मतिमंद शाळांची जी मुलांची शाळा आहे तिथे आपण वाढदिवस साजरा केला होता. तिथे 80 ते 90 मुलं आहे. तिथे जेवणाचा कार्यक्रम व केक कटिंगचा कार्यक्रम आपण केला. बाबांच्या कृपा आशीर्वादाने आपल्याला खूप काही भेटलं आहे. आपण खूप समाज सुखी, समाधानी आणि आनंदाने जीवन जगतो आहे. तर आपण या समाजाचं काहीतरी देणं लागतो हा उद्दिष्ट लक्षात घेऊन आज या सर्व विजू बोकोते असतील, दारू बोकोते असतील, मॅडम असतील, सर्व शिक्षक वर्ग असेल, त्यांच्या माध्यमातून याच्या मुलांचं यांना यांच्या मागे कोणी नाही आहे. हेच त्यांचे आई वडील आहेत. हे त्यांचं संगोपन करताय, त्यांचा सांभाळ करताय. अतिशय खूप पुण्याचं आणि खूप मोठं काम हे यांच्याकडनं होतं आहे. त्याबद्दल मी त्यांचेही खूप खूप आभार मानेल. मला ही संधी दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. ओम साईराम.